तिळगुळ घ्या गोड बोला अशी म्हणायची वेळ आली.
हां.
उद्या मकर संक्रांत आहे आणि संक्रांतीनिमित्त खरं तर गोड शब्द तुमचे ऐकावे अशी आमची इच्छा तयार झाली.
हो, खरं आहे. हो. हो.
गाईची सेवा कशी चालली?
गाई चांगली चालली. गाईची आहे. गाईची सेवा म्हणण्यापेक्षा गाई आमची सेवा करते अशी परिस्थिती.
अरे वा वा वा. अं, गाय तुमची सेवा करते हा जो तुमचा भाव आहे ना तो खरंच अफलातून आहे.
हं. हं.
अं, आता पंचावन्न गायी आहेत ना आपल्याकडं?
हो, पंचावन्न.
मकर संक्रांतीनिमित्त असं मला एक जाणवतं बरं का, की आपल्या प्रत्येक सणाला एक विशिष्ट महत्त्व आहे आणि त्याच्याशी आपली कृषीप्रधान संस्कृती त्याला जोडलेली आहे.
हं. हं. हं.
संक्रांत आणि गाय असं काही लिंकेज आहे का हो?
हं. आता तुम्ही अतिशय खरं तर म्हणजे मला मनातला प्रश्न विचारला. ॲक्च्युली काय आहे, संक्रांतीचा आणि गाईचा फार मोठा संबंध आहे. तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक सणाचा आणि गाईचा फार खोल संबंध आहे की जो पूर्वीच्या लोकांना माहीत होता आणि आता तो एका अंधारात गेलेला आहे, विस्मृतीत गेलेला आहे, विस्मृतीत गेला आहे.
विस्मृतीत गेल्यासारखं झालं.
खरं तर काय आहे की गाईचा आणि मकर संक्रांतीचा काय संबंध आहे हे सांगण्यात तुम्हाला म्हणजे सांगायच्या आधी मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो की संक्रांत म्हणजे नक्की काय, मकर संक्रांत म्हणजे काय. तर आपल्या ब्रह्मांडामध्ये सूर्य हा पृथ्वीच्या पृथ्वीच्या भोवती असलेल्या ज्या बारा राशी आहेत त्या बारा राशीमध्ये दर महिन्याला प्रवेश करत असतो. म्हणजे मेष नंतर वृषभ, वृषभ नंतर मिथुन, अशा प्रत्येक राशीत प्रवेश करत असतो. आपल्याला फक्त मकर संक्रांत माहीत आहे. ॲक्च्युली बारा संक्रांती आहेत.
हं.
मेष संक्रांत आहे, वृषभ संक्रांत आहे, कर्क संक्रांत आहे. ज्यावेळेस तो कर्क संक्रांतीमध्ये साधारण एकवीस जूनच्या दरम्यान जातो त्यावेळेस दक्षिणायन असतं.
बर.
आणि मकर संक्रांती म्हणजे आता साधारण चौदा तारखेच्या चौदा जानेवारीला ह्यावेळेस संक्रांत नेहमी चौदा सं चौदा जानेवारीला असते. तर चौदा जानेवारीपासून उत्तरायण सुरू होतं.
हं.
त्यावेळेस तो मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो. सूर्य आणि गायीचा काय संबंध हे सांगण्याकरता मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा आहे हे तर आपल्याला माहीत आहे.
हं.
आणि ह्या सूर्याचा प्रभाव पूर्ण सगळ्या ग्रहांवर पडत असतो. तर सु गाईला म्हणजे आपली जी गोमाता आहे त्याला सूर्याची प्रेषित आणि ब्रह्माची पुत्री असे मानलेलं आहे.
हं, हं. अरे वा.
आणि त्यामुळं आता ह्या संक्रांतीचा आणि गाईचा काय संबंध आहे, तर सूर्यामुळं ही संक्रांत घडते.
हं.
सूर्य जेव्हा राशी भ्रमण करतो त्यावेळेस संक्रांत घडते.
हं.
आणि सूर्याची सूर्याची प्रेषित म्हणून पृथ्वीवर गोमातेला बघितलं जातं.
गाय आहे. हं, हं.
तर <clears throat> आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपले जे पितर आहेत ते नेहमी आपल्याला सपोर्ट करत असतात किंवा त्यांच्यामुळं आपण आता बघतो ज्योतिषशास्त्रामध्ये गेल्यावर की त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास सुरू आहे असं काही ठिकाणी सांगितलं जातं.
हं. हं.
तर पितरांचं आणि आपल्याचं कनेक्शन असं आहे सनातन धर्मानुसार की पितर हे पौर्णिमेला अमावस्येला तुम्हाला त्यांचा त्रास सांगायला येतात पितर, आणि पौर्णिमेला तुम्हाला ते आशीर्वाद देतात किंवा समृद्धी देतात, पण संक्रांतीला तुम्हाला ते दान मागायला येतात.
हं, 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 हं. हं. अरे वा! म्हणजे ही जी माहिती तुम्ही देताय ना की संक्रांतीच्या दिवशी पितर भूलोकावर येऊन गायीच्या मार्फत ते दान स्वीकारतात.
हम्म. हम्म. तर संक्रांतीचं दान हे काय विषय आहे की दान हे कशाला म्हण कधी म्हणलं जातं, जेव्हा तुम्ही तुमच्या अननोन माणसाला म्हणजे ज्याला तुम्ही ओळखत नाही अशा व्यक्तीला किंवा अशा गोष्टीला जेव्हा तुम्ही देता तेव्हा ते दान, नाहीतर मग ते तुमचा त्यात अहंकार येतो की बाबा मी मी तुला ह्या देवळात दान केलं, त्या ह्या माणसाला मी हे दिलं.
हं. म्हणजे ते कर्माचं फळ तयार होतं. हं.
हा जो अहंकार जेव्हा कधी निर्माण होत नाही, जेव्हा आपण एखाद्या गोष्टी एखाद्या माणसाला देतो तो आपल्या समोरून निघून जातो, तसं जेव्हा आपण ह्या गाईला जेव्हा दान देतो तेव्हा ते डायरेक्ट सूर्याला मिळतं, कारण ती सूर्याची प्रेषित आहे, सूर्यानं त्याला पाठवले पृथ्वी लोकावर.
हं. हं. हं.
मग गाईला जे दिलेलं दान आहे ते डायरेक्ट सूर्यापर्यंत जात असल्यामुळे तुम्हाला त्याचा प्रचंड असा मोठा लाभ होतो.
लाभ होतो.
तुमचं आता तुम्हाला माहीतच आहे उत्तरायण हा विषय आत्तापासून ह्या मकर संक्रांतीपासून सुरू होतो.
सुरू होतो. हं.
तर मकर संक्रांती उत्तरायणामध्ये आपली सर्व कामं शुभ आपण कामं करायला सुरुवात करतो. तर शुभ काम सुरुवात करायच्या आधी गाईला दान द्यायचं आणि कामाला सुरुवात करायची, असा हा मकर संक्रांतीचा आणि गाईचा संबंध आहे. म्हणून गाईला पूर्वांपार मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि गुळ, तीळ, हां
अ, गुळाचीच पोळी ह्याच्या मागे काही विशिष्ट शास्त्र आहे का?
हां आता गुळ गुळाला आपण पृथ्वीवर सूर्याप्रमाणे मानलेला आहे, उष्ण आणि तीक्ष्ण.
बर बर बर. हं.
आपण मकर संक्रांतीला तेज तत्व त्यात वाढवलेलं आहे, त्यामुळं ते आपण गाईला दिलं तर ते गाईला दिल्यानंतर जेव्हा गाईला देतो आपण ते दान, त्यावेळेस मग गाय आपल्याला आनंदाने भरभरून अशा शुभ आशीर्वाद देते आणि मग तिथून आपलं उत्तरायण खरं सुरू होतं आणि तिथून मग आपण शुभ कामाला सुरुवात करतो.
तेजतत्व तेजतत्व त्यात खूप आहे. हं. आशीर्वाद दे. हं.
अशी गायीची आणि आपली हे आहे. आता एक नाळ आहे.
नाळ आहे, एक नाळ जुडते.
आता उत्तरायणाबद्दल तुम्हाला पण जास्त माहिती आहे की बाबा.
<laughs> आता तसं बघायला गेलं ना तर भीष्माचार्यांनी उत्तरायणामध्येच आपला प्राणत्याग केला.
बरोबर.
म्हणजे अठरा दिवस युद्धामध्ये भाग घेतल्यानंतर, युद्ध संपल्यानंतर संक्रांतीपर्यंत ते थांबले का?
हम्म.
तर हा पुण्यपर्व काळ यावा म्हणून.
सुरू आहे.
गाईच्या बाबतीत ही जी माहिती आज तुम्ही आम्हाला देताय ती खरंच एक विशिष्ट आणि चांगली आहे.
हम्म. हम्म.
मला त्यात एक आणखीन एक साधा सुटसुटीत असा प्रश्न पडतो.
आपण सूर्योपासना आणि गाय, सूर्यनाडी गायीची आहे, त्या संदर्भात इथं काही असं आहे का विशिष्ट?
हम्म. हां, सुरू. हां, नक्की शंभर टक्के आहे. गाईला ब्रह्मांडामध्ये, आपल्या ह्या विश्वामध्ये एकच प्राणी असा आहे की ज्याला सूर्यकेतू नाडी आहे.
हम्म.
म्हणजे गाईच्या वशिंडाला वशिंडा वशिंडामध्ये सूर्याची सर्व शक्ती एकत्रित येते आणि एकत्रित आलेली ती प्रज्ञा ऊर्जा म्हणतात त्याला. ती ऊर्जा ती त्याच्या गोमूत्रामध्ये, शेणामध्ये आणि दुधामध्ये देते, म्हणून पंचगव्यामध्ये देते.
पंचगव्यामध्ये असं म्हणूया.
म्हणून तर तिच्यापासून निर उत्पन्न झालेले कुठलंही गव्य हे क चिरकाल टिकतं, त्याला अमरत्व आहे.
बर बर.
तुम्ही आज घेतलेलं गोमूत्र तीन हजार वर्षांनी जरी घेतलं तरी फक्त त्याचा अमोनिया वाढतो आणि त्याचा वास वाढतो, नाहीतर ते गोमूत्र तीन हजार वर्षापूर्वी क्वालिटीच काहीच राहत नाही.
त्याच्या क्वालिटीज तशाच राहतात. हां,
म्हणून दुधावर प्रक्रिया केल्यानंतर दही बनतं, दह्यावर प्रक्रिया केल्यानंतर तूप बनतं. तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, त्याला जर तुम्ही प्रक्रिया केली तर त्याचाही एनर्जी डाऊन होती. फक्त गाईचीच एनर्जी, गाईचंच द गव्य असं आहे की त्याची एनर्जी वाढत जाते.
वाढत जाते.
म्हणजे शेणाला सुद्धा तुम्ही शेणामध्ये सव्वीस टक्के ऑक्सिजन आहे, तो जर जाळला, तुम्ही त्याला वाळवला तर तो छत्तीस टक्के ऑक्सिजन होतो.
हम्म. बर.
ते गोवरी जर जाळली तर चौसष्ट टक्के ऑक्सिजन होतो आणि त्याचं जर भस्म केलं आणि ते भस्म जर टाकलं तर चौऱ्याहत्तर टक्के ऑक्सिजन त्यात आहे.
हां. अरे बापरे, हे खूप.
जगात गाय एकमेव अशी प्राणी आहे की जिच्या उच्छ्वासावाटे प्राणवायू बाहेर पडतो.
हां. बर.
आपण सर्व कार्बन डायऑक्साईड सोडतो. म्हणून गायीचा ओरा जो आहे तो शुद्ध आणि पवित्र मानला.
प्रॅक्टिकल मी साधारणपणे एक वर्षापूर्वी किंवा दोन वर्षापूर्वीचा काळ असेल, आवरा स्कॅनरच्या साह्यानं गाईच्या जवळ गेलेल्या व्यक्तींचा आवरा तपासलेला होता आम्ही, आणि त्यात झालेला हा जो तुम्ही फरक आहे तो आम्ही प्रत्यक्ष अनुभवला होता.
हो, छान.
मला अजून एक असा मोठा प्रश्न पडतो की हे सगळं करत असताना तुमच्या मनामध्ये जे भाव निर्माण होतात गाईच्या संदर्भात, त्याचा एखादा अनुभव असेल किंवा एखादी चांगली घटना असेल तर तुम्ही थोडीशी सांगितली थोडक्यात तर आम्हाला ऐकायला आवडेल.
मला वाटते माझ्या अनुभवापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात एकदा गाईच्या जवळ जावा, गाईच्या कानात तुमची व्यथा सांगा आणि गाईनं ज्या गाईच्या कानात तुम्ही व्यथा सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशीच गोमूत्र तुम्ही जर प्राशन केलं तर मा माझा अनुभव असा आहे की तो तुम्ही घ्यावा, नव्वद टक्के तुमची ती व्यथा कमी झालेली असेल.
बर. अरे वा, आज एक सुंदर उपाय तुम्ही सांगितलात. म्हणजे खरं तर आपल्या जुन्या परंपरा, रीतिरिवाज आणि ऋषीमुनींनी घालून दिलेले पायंडे पुन्हा एकदा तुम्ही जागृत करताय. ह्यात एक म्हणजे दैवी कार्य आहे हे, ऋषींचं कार्य आहे हे. या कार्यामध्ये तुम्हाला शुभेच्छा आणि आपण असंच पुन्हा पुन्हा संवाद साधत. मकर संक्रांतीच्या दिवशी काही विशिष्ट मुहूर्त वगैरे आहे का की ज्या वेळेला ह्याचे परिणाम वेगळे येतात?
हां, आता गाईच्या ह्याच्यानुसार गाईला आपण गाईच्या सूर्यकेतू नाडी ही गाईला एकटीलाच असते, तशा पद्धतीनं स्वरशास्त्र जे आहे म्हणजे इडा पिंगला नाडीची जी आहे त्यानुसार सूर्य मकर राशीमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्याचा पर्वकाळ जो आहे तो उद्या चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून चा तीन वाजून तीन मिनिटांनी पासून ते चार वाजून तीन मिनिटापर्यंत आहे, एक तास.
एक तास आहे.
आणि ह्या एक तासामध्ये तुमची इडा नाडी, कारण ह्यावेळेस इडा नाडी म्हणजे तुमची डावी नाकपुडी चालू पाहिजे.
हं.
जर तुमची डावी नाकपुडी चालू असेल किंवा तुम्ही चालू केली तर तुम्हाला हा उत्तरायण अधिक शुभ जाईल असं सौरशास्त्र सांगतं की ज्याचाही बेस परत गोमाता आहे.
बर. अ, मगाशी तुम्ही अ, गोमातेचा संबंध तीनशे साठ डिग्रीच्या संदर्भात थोडासा उद्धृत केला.
तो बरं ठीक आहे, ते आपण परत घेऊ. ठीक आहे.
बरं, ठीक आहे, चालेल.